नर्मदे हर. तर कांद्रोजला त्या दिवशी मुक्कामाला राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून लवकर आवरलं आणि तिथून पुढे निघाले. पुढे मग सबंध कच्चा रस्ता होता, थोडासाच आधी पक्का होता, मग सगळा कच्चा रस्ता असल्यामुळे त्या रस्त्याने वाटचाल करत सरसाडला पोचले. सरसाडपर्यंत पोचेपर्यंत पाय दुखतच होता, पायाला परत आणखी फोड पण झाले होते, त्यामुळेही पाय दुखत होता. तर सरसाडला एका गुजराती बाईचा आश्रम आहे, तिथे थांबले. तर तिथे तिने सांगितलं की सदावर्त मिळेल आणि आंघोळीची काही सोय नाही, तुम्हाला गुप्त गोदावरीवर जाऊन आंघोळ करायला लागेल. तर तिने सांगितलं इथून जवळच आहे, साधारण 200 मीटर अंतरावर आहे, तर तिथे तुम्ही जाऊन आंघोळ करा. तर म्हटलं बघूया काय स्थान आहे, गुप्त गोदावरी म्हणजे जरा काहीतरी मला विशेष स्थान असेल असं वाटत होतं. त्यामुळे तिकडे निघाले. तर तिकडे गोमुख आणि व्याघ्रमुख अशा दोन ठिकाणाहून फक्त पाणी पडत होतं आणि त्याच्या खाली इतका चिखल होता की तिकडे बसून आंघोळ म्हणा किंवा कपडे म्हणा शक्यच नव्हतं. मग तिथे थोडी चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की पुढे एक सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे, तर तुम्ही तिथे जा. त्यामुळे मी तिथनं पुढे गेले. सिद्धेश्वर महादेव मंदिर होतं तिथे. तिथे बाहेर हँडपंप होता, त्या हँडपंपावर कपडे वगैरे धुतले आणि परत त्या गुजराती बाईच्या आश्रमामध्ये मी परत आले. मग त्या दिवशी सदावर्त होतं, तब्येत थोडीशी बरी नव्हती, पायही खूप दुखत होते. मग एक मध्य प्रदेशवासियांचा ग्रुप आला होता, त्यांनीच त्या दिवशी स्वयंपाक केला. मी जेमतेम थोडंसं डाळ भात खाल्ला आणि झोपून गेले. सकाळी उठून परत 200 मीटर तिकडे गेले अंधारामध्ये, आंघोळ वगैरे केली हँडपंपावर, सगळं झालं आणि तिकडून मी पुढे निघाले. मग पुढे एक वडवाणा नावाचं गाव लागलं, तिथे शक्रेश्वर महादेव मंदिर आहे. तर त्या स्थानाची कथा अशी आहे की इंद्रदेवाने जंभदैत्यास मारण्यासाठी तिथे तप केलं होतं आणि महादेवांना प्रसन्न करून घेतलं होतं. तर असं त्या स्थानाचं महात्म्य आहे. तर तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि मग तिथून पुढे निघाले. मग तिथे पुढे जंगलासारखा सबंध भाग लागला. तिकडून मग शाश्वत मारुतीधाम तिथे पोचले. तर तिथे मोठं मंदिर होतं, छान सगळी सोय वगैरे होती आणि अतिशय सुंदर भाग म्हणजे निसर्गरम्य भाग होता अगदी. जाताना सुद्धा त्या वाटेवर सुरेख रस्ता होता, दोन्ही बाजूने शेती होती, केळीच्या बागा होत्या, खूपच सुंदर भाग होता. तर तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि तिथं भरपूर मोर होते, म्हणजे खूपच असे जवळ येत नव्हते अगदी, पण भरपूर मोर दिसत होते, त्यामुळे खूप छान वाटलं. मग तिथे दर्शन वगैरे घेऊन पुढे निघाले आणि मग तिथून मणिनागेश्वरला पोचले. मणिनागेश्वरला दर्शन वगैरे घेतलं. माई खूप सुंदर दिसते तिथनं. आणि त्या स्थानाची कथा अशी आहे की काश्यप ऋषींना विनिता आणि कद्रू अशा दोन स्त्रिया होत्या. तर एका उच्चैश्रवा नावाच्या घोड्याच्या रंगावरनं त्या दोघींमध्ये वाद झाले आणि कद्रूने स्वतःच्या मुलांना सांगितलं की तुम्ही घोडा काळा आहे अशी तुम्ही माझ्या बाजूने साक्ष द्या. तर तिच्या मुलांनी तिला नकार दिला, त्यामुळे तिने चिडून त्यांना तुम्ही भस्म व्हाल असा तिने त्यांना शाप दिला. त्यामुळे ती मुलं तिथून, काही मुलं जळून भस्म झाली आणि काही मुलं तिथून पळाली आणि इथे मणिनागेश्वर इथं आली. मग तिथं त्यांनी तप केलं आणि ती त्या शापातनं मुक्त झाली. तर अशी त्या स्थानाची कथा आहे. खूप छान मंदिर आहे, अगदी परिसरही सुंदर आहे. तर तिथे पण दर्शन घेतलं आणि मग तिथून पुढे निघाले. पुढे मग मोक्षनाथ महादेव मंदिर भालोदला पोचले. तर भालोदला त्या मोक्षनाथ महादेव मंदिरात जेवायची सोय होती, तिथे भोजन प्रसादी वगैरे घेतली आणि तिथून मग एकमुखी दत्ताचं जे मंदिर आहे प्रतापे महाराजांचं, तिथं गेले. पण मंदिर बंद होतं, त्यामुळे दर्शन झालं नाही. पण तेव्हा मला पहिल्या परिक्रमेतली एक गंमत आठवली. पहिल्या परिक्रमेत असं झालं होतं की मी आणि माझ्याबरोबर एक मैया होती. आम्ही दोघीजणी जेव्हा भालोदकडे चाललो होतो तेव्हा मध्ये बरीच मंदिरं वगैरे लागत असतात तशी. तर त्या मंदिरांकडे पाहताना माझ्या सहज असं मनात आलं की आपण इतक्या ठिकाणी राहिलो, इतक्या आश्रमात राहिलो, घरी राहिलो, पण आतापर्यंत आपण एकाही मंदिरात राहिलो नाहीये. तर मंदिरात राहायला मिळालं तर किती छान होईल असा एक माझ्या मनात तेव्हा विचार आला होता. मग तिथून पुढे आम्ही भालोदला पोचलो. संध्याकाळी काहीतरी 6, 6:30 वगैरे झाले होते. तर प्रतापे महाराजांच्या मंदिराच्या बाजूला जो आश्रम आहे त्यांचा, तिथे आम्ही दोघीजणी गेलो आणि तिथे बघितलं तर अशी खूप काही मोठी जागा नाहीये, पण पूर्ण सगळी जागा भरून गेली होती आणि अगदी थोडीशी एक जेमतेम 2-3 जणांना आसनं लावता येतील अशी जागा फक्त शिल्लक होती आणि तिथेही बराच कचरा वगैरे पडलेला होता, त्याच्यामुळे कोणी तिथं आसनं लावलेली नव्हती. तर आम्ही झाडू मागून घेतला, सगळी स्वच्छता वगैरे केली आणि आसनं लावणार इतक्यात मंदिरातले सेवेकरी आले आणि त्यांनी विचारलं आता शेवटी कोण आलंय? तर म्हटलं आम्ही दोघी जणी आलोय. तर आम्हाला म्हणले इथं नाही आसन लावायचं, तुम्ही माझ्याबरोबर चला म्हणे. त्यामुळे ते आम्हाला मंदिरात घेऊन गेले आणि मंदिरात अक्षरशः दत्त महाराजांच्या बाजूला आम्हाला बाजूच्या हॉलमध्ये आम्हाला आसन लावायला मिळालं. तर इतकं छान वाटलं की खरं तर तिथं जागा होती, आम्ही तिथं राहिलो असतो तरी काही त्यांना फरक पडला नसता. पण काय माहिती नाही, मनात ती आलेली एक इच्छा होती आणि ती कदाचित खूप मनापासून आलेली होती, त्यामुळे दत्त महाराजांनी ती पूर्ण केली. त्यामुळे तो प्रसंग मला ह्या परिक्रमेत आठवला. मग तिथे भोजन प्रसादी वगैरे झाली दुपारी आणि तिकडनं मग आम्ही पुढे निघालो आणि त्या दिवशी आम्ही अभिधाला पोचले. अभिधाला पोचल्यावर भरपूर गर्दी होती तिथे आणि बाकी सोय वगैरे छान होती, काहीच प्रॉब्लेम नव्हता. तर खूप गर्दी असल्यामुळे सकाळी 3लाच उठून सगळं आवरलं आणि पूजापाठ झाला, थोडा वेळ परत झोप काढली चक्क आणि पुढे निघाले. मग तिकडनं कच्च्या रस्त्यानी झगडिया मढीला पोचले. साधारण 9, 9:30 झाले असतील. तर तिथे पहिली पंगत बसली पण होती. त्यांनी थांबवलं, दुसऱ्या पंक्तीला भोजन प्रसादी दिली आणि तिकडनं पुढे निघाले. पुढे प्रचंड ऊन तापलेलं होतं, त्याच्यामुळे मध्ये एक राणीपुरा नावाचं गाव लागलं, तिथं वाघेश्वर महादेव मंदिर होतं. तिथे मंदिरात गेले, दर्शन वगैरे घेतलं आणि थोडा वेळ तिथेच थांबले, विश्रांती घेतली थोडा वेळ आणि मग तिथून निघून दुपारी गुमानदेव मंदिर, गुमानदेव हनुमान मंदिर तिथे पोचले. मग तिथे दर्शन वगैरे झालं आणि मग तिथले जे पुजारी होते ते नुकतेच अयोध्येला जाऊन आले होते, त्यामुळे अयोध्येच्या प्रसादाचा लाभही तिथे मिळाला. मग तिकडनं पुढे निघाले आणि एक गुवाली नावाचं गाव होतं, तर तिथे पोचले. तिथं आश्रम वगैरे होता, तिथली लोकही चांगली होती. त्यांनी खूप आग्रह केला की आज इथेच थांबा, पण अशी काही सोय वगैरे व्यवस्थित तिथं वाटली नाही, त्यामुळे मी तिथून पुढे निघाले. ते एका चहावाल्या बाईने मला थांबवून चहा दिला. मग तिलाच विचारलं पुढचा आश्रम कुठे, तर ती म्हणली थोडा दूर आहे, 5-6 किलोमीटर तरी आहे, पण काही ऑप्शन नव्हता, जाणं भागच होतं आणि पूर्ण अगदी व्यवस्थित रस्ता होता, त्याच्यामुळे मी पुढे जायचं ठरवलं आणि त्या दिवशी मी तिथे पोचले. ते होतं रोकडिया हनुमान मंदिर नवगाम असं ते गाव होतं, तर तिथे थांबले. लोक खूप छान होती, मंदिरही छान होतं, पण बांधकाम चालू होतं आणि झोपायची व्यवस्था म्हणजे ओपन हॉल होता, म्हणजे रात्री खूप थंडी वाजणार होती आणि त्या दिवशी 30 किलोमीटर जवळजवळ चालले होते मी आणि वातावरण इतकं असं विचित्र असं झालं होतं की रात्री खूप थंडी पडायची आणि दिवसभर इतकं प्रचंड ऊन तापायचं की विचारता सोय नाही. तर त्या दिवशी मी तिथे राहिले आणि तिकडनं दुसऱ्या दिवशी निघाले. तिथून मग पुढे अंकलेश्वर जवळ होतं, मग अंकलेश्वर, तिथून अंकलेश्वरला रामकुंडला गेले, तिथेही भोजन प्रसादी वगैरे घेतली, पण अस्वच्छ जागा आहे तशी ती, म्हणजे असं बाहेरच असं उघड्यावर बांधलेलं असं त्यांनी धर्मशाळेसारखं आहे, तिथं राहायची सोय असते आणि बाकी व्यवस्था तशी तिथं काहीच नाही. त्यामुळे मी तिकडनं पुढे निघाले. मग तिकडून बलबला कुंड, बलबला कुंडावरून पुढे मग बलबला कुंडला जे कुंड आहे तिथून असे बुडबुडे येत असतात सतत आणि तिथं उभं राहून जर आपण नर्मदे हरचा गजर केला तर ते बुडबुडे आणखी जोरात यायला लागतात. त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण असं आहे की तिथे खाली जमिनीमध्ये गॅस आहे, त्यामुळे ते सतत बुडबुडे येत असतात. तर त्याचं दर्शन घेतलं बलबला कुंड. तिथून पुढे सूर्यकुंड हासोट, तिथे तीही अस्वच्छ जागा आहे, त्यामुळे तिथेही मी थांबले नाही. हनुमान टेकडीला पोचले. हनुमान टेकडीवरनं मी विमलेश्वरला पोचले. विमलेश्वरला म्हणजे आता तिथून पुढे समुद्र पार करायचा होता, तर तिथे जेव्हा नावा सुटणार असतात, जेव्हा भरती असते तेव्हा त्या नावा सुटतात आणि त्यामुळे आपल्याला भरतीच्या वेळेप्रमाणे आपल्याला तिथे थांबावं लागतं. म्हणजे गेल्यावर कधी कधी एखादा पूर्ण दिवस पण थांबावा लागतं किंवा कधी पण रात्री पण भरती येऊ शकते. तर त्या लोकांना ते व्यवस्थित माहिती असतं, त्यामुळे तिथे जाऊन मुक्काम केला. तिथे बोटीच्या प्रवासाचे जे पैसे होते 250 रुपये ते भरले आणि रात्री तिथे मुक्कामाला राहिले. मग सर त्यांनी सांगितलं होतं की सकाळी 5 वाजता नावा सुटणार आहेत, त्यामुळे तुम्हाला साधारण 3-3:30ला तुम्हाला समुद्र किनाऱ्याला पोचायला लागेल. तर रात्री 1:30पासूनच लोकांची सगळी गडबड गडबड सुरू झाली आणि तिथून म्हणजे सगळे लोक तिथूनच जातात, समुद्र प्रवास तिथूनच होतो, त्याच्यामुळे एका वेळेला जवळजवळ 200, 250, 300 माणसांपर्यंत तिथे रात्री लोक मुक्कामाला असतात. त्यामुळे सुविधांवर प्रचंड ताण येतो. आश्रम चांगला आहे, सोयही चांगली आहे, पण इतकी लोक आल्यावर थोडंसं कठीण होऊन जातं. तर त्याप्रमाणे मी सकाळी उठले 2:30-3ला, दात वगैरे घासले, बाकी मी काहीच आवरलं नाही तिथे. आणि 3-3:30ला आम्ही सगळेजण समुद्रकिनाऱ्याकडे निघालो. समुद्रकिनाऱ्याला पोचलो साधारण 3:30-4 वगैरे झाले होते आणि भरती येणार होती, बोटी पण अजून लागलेल्या नव्हत्या. आणि त्याच्या आधी जे माझ्या पुढे आता जसा राघव होता जो अक्कलकुव्याला मला भेटला होता, तो पुढे गेला होता, त्याने आधीच पार केला होता समुद्र. त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की यावेळेला एक मोठी अशी क्रूजसारखी बोट आहे आणि त्याच्यामध्ये एका वेळेला 150-200 माणसं आरामात जातात. त्यामुळे मी खुश होते की चला यावेळेला छान अनुभव मिळेल आपल्याला, कारण पहिल्या वेळेला जेव्हा मी गेले ते तेव्हा छोट्या बोटी होत्या, म्हणजे साधारण एक 50 ते 60 माणसं त्याच्यामध्ये आणि त्यांचं सामान एवढं फक्त त्याच्यामध्ये मावत होतं. तर त्यामुळे म्हटलं यावेळेला चला मोठी बोट असेल तर छान होऊन जाईल, थोडंसं सेफ वाटतं, कारण समुद्रातला प्रवास तसा म्हणजे मला तरी भीतीदायक वाटतो. त्यामुळे मी खुश होते की चला, पण जेव्हा बोटी आल्या आणि बघितल्या तेव्हा पहिल्या वेळेसारखीच परत छोटी बोट आणि तसंच 50-60 लोकं, त्यांचं सामान, त्या असा एक छोटासा लाकडी पूल बांधलेला होता, त्याच्यावरनं सगळेजण जाऊन बोटींमध्ये चढत होते. पायातल्या चपला असं म्हणतात तिथेच सोडायच्या असतात, त्यामुळे सगळ्यांचे अनवाणी पाय, त्यामुळे चिखल माती जिथे आपण बसू तिथेही कोणाचे तरी ऑलरेडी चिखलाचे पाय पडलेले, त्यामुळे सगळा गोंधळ होता. आणि सगळ्यांचं सामान वगैरे भरलं, सगळी लोकं बसली आणि साधारण 5 वाजता बोटी सुटल्या.
सुरुवातीला खाडी असते, म्हणजे अशी खाडीतनं बोट जाते आणि त्याच्यानंतर समुद्र सुरू होतो. तर त्याप्रमाणे खाडीतनं 2 का 3च बोटी होत्या त्या फक्त त्या दिवशी. आणि ह्या वेळेला एक फरक म्हणजे यावेळेला त्यांनी आम्हाला प्रत्येकाला लाईफ जॅकेट घालायला दिलं, तर जे गेल्या वेळी नव्हतं. त्यामुळे 5 वाजता साधारण बोटी सुटल्या. पूर्ण अंधार होता. खाडी पार करून समुद्रात बोटी शिरल्या. थोड्या वेळाने उजाडायला लागलं. तर उजाडायला लागलं तसं आकाशात सगळी विविध रंगांची उधळण व्हायला लागली. असा केशरीसर रंग, म्हणजे थोडासा चंद्रही दिसतोय, थोडंसं पूर्वेकडनं उजाडतंय पण. तर खूप सुंदर दृश्य होतं. आणि समुद्रात शिरल्यावर तर चारी बाजूने फक्त पाणी पाणी आणि पाणी. बाजूने जे काय 2-3 बोटी सोबत होत्या त्या होत्या आणि प्रत्येकजण नर्मदे हरचा गजर करत होता, भजनं वगैरे म्हणत होते. मध्य प्रदेशातले लोक खूप सुंदर सुंदर भजनं म्हणतात, अगदी ऐकण्यासारखी असतात ती भजनं. तर त्याप्रमाणे ते लोक भजनं म्हणत होते. मध्येच नर्मदे हरचा गजर चालला होता, हर हर महादेवचा गजर चालला होता. खूप असं भक्तिमय वातावरण होऊन जातं. आणि समुद्रातला 27 किलोमीटरचा प्रवास आहे तो साधारण 2.5 ते 3 तास लागतात. आणि बोटी नुसत्या चालल्या आहेत, कुठलीही सिक्युरिटी नाही, काही नाही. फक्त मैयावर विश्वास ठेवायचा, आपल्या देवावर सद्गुरूंवर विश्वास ठेवायचा आणि तो प्रवास पार करायचा असतो. त्याप्रमाणे 5ला निघालेल्या आमच्या बोटी साधारण आम्ही 7:30 7:45ला मिठी तलाईला उतरलो जेट्टीवर. पूर्वी चिखलातनं जावं लागायचं, पण आता रिलायन्सने सुंदर जेट्टी बांधली, त्यामुळे तिथंच सगळेजण आम्ही उतरलो. आपापलं सामान घेतलं आणि थोडेसे पुढे आलो तर तिथं एका आश्रमाने बालभोगाची सोय केली होती. मग तो बालभोग वगैरे घेतला आणि तिथून मी पुढे मिठी तलाई आश्रमात गेले. मिठी तलाई आश्रमामध्ये मी 2 वर्षापूर्वी सेवेसाठी गेले होते, त्यामुळे तिथली मंडळी ओळखीची होती. त्यांनी छान स्वागत वगैरे केलं आणि सांगितलं आजच्या दिवस तर मुक्काम इथं करायचाच आहे. त्यामुळे मी मुक्काम केला. त्यांनी मला अगदी स्वतंत्र खोली वगैरे दिली. तिथं गेले, सामान टाकलं, आंघोळ वगैरे सगळी झाली, पूजापाठ झाला आणि मग बाहेर येऊन थोडा वेळ पोळ्यांसाठी वगैरे त्यांना मदत लागते तशी, तर तिथं ती थोडीशी मदत केली, थोडीशी सेवा मैयाच्या चरणी रुजू केली आणि मग तिथून तिथं जेवण वगैरे झालं दुपारी आणि छानपैकी झोप काढली. मग संध्याकाळी एक तर बोटी सकाळीच पोचल्या होत्या, त्याच्यामुळे सगळे लोक बहुतेक परिक्रमावासी जेवून पुढे निघून गेले होते. मी एकटीच त्या दिवशी राहिले होते आणि बाकीची मंडळी जी होती, सेवेकरी मंडळी ती होती, ती सगळीजण ओळखीची होती. त्यामुळे सगळ्यांशी संध्याकाळी गप्पा वगैरे छान झाल्या आणि रात्री त्या दिवशी तिथेच मुक्काम केला. नर्मदे हर.